लहान मुले असो किंवा वयोवृद्ध माणसं असो त्यांच्यासाठी खास आज ही रेसिपी आहे, मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू. आपण इथे गुळाचा पाक न करता किंवा कुरकुरीत लाडू न करता एकदम मऊसूद असे लाडू बनवणार आहोत. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत किंवा आपल्या चॅनलमध्ये पाहत आहोत मकर संक्रांतीसाठी तिळगुळाच्या रेसिपी. तर तिळगुळाच्या बऱ्याचशा रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर आज आपण अशीच एक साधी सोपी तिळगुळाची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण तिळगुळाचे कुरकुरीत किंवा कडक असे लाडू न करता आज आपण एकदम मऊसूद लाडू, तेही अगदी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे, बघू शकते तुम्ही. सगळं साहित्य मी एकाच वाटीने घेतलेलं आहे. तर 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ स्वच्छ निवडून 2 ते 3 मिनटं छान असे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजलेले आहेत की नाही हे समजण्यासाठी कसं चेक करायचं, तर एका तिळाचे 2 भाग झाले की समजायचं तीळ हे भाजले गेलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय. तर खरपूस असे तीळ 4 ते 5 मिनटं मी भाजून घेतलेले आहेत. याच वाटीच्या अंदाजाने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ लागणार आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून खलबत्त्यामध्ये या पद्धतीने जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये मी 1 चमचा जायफळ पूड घेतलेली आहे, 15 ते 20 काजू घेतलेले आहेत या पद्धतीने बारीक असे कट करून, आणि 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे. हे बघा, सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तीळ घालून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर यातले थोडेसे तीळ मी साईडला काढून घेणार आहे. तर हे बघा, सुरुवातीला एका वाटीतले पाव वाटी तीळ मी साईडला काढून घेतलेले आहेत. तर झाकण लावायचं आहे. तिळाचं तेल निघेपर्यंत बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, तीळ हे मिक्सरमधून मी काढून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. काही तीळ हे अख्खे देखील यामध्ये राहिलेले आहेत. तर आता आपण यामध्ये गुळाचा पाक करायचा नाहीये, तर फक्त आपल्याला इथे गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे किंवा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. तर गॅसवरती मी ठेवलेली आहे कढई. तर त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे. तूप हा लो टू मिडियम फ्लेमवरती तूप हे आपण थोडंसं वितळून घेणार आहोत. तर हे बघा, तूप हे इथं वितळलेलं आहे. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. तर गुळाचे इथे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुकडे पूर्णपणे वितळेपर्यंत, गूळ वितळेपर्यंत आपण हे लो फ्लेमवरतीच मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला इथे कुरकुरीत किंवा खुसखुशीत लाडू बनवायचे नाहीये, तर आपल्याला मऊसूद लाडू करायचे आहेत. त्यामुळे इथे फक्त गुळ आपण वितळून घेत आहोत. तर इथे थोडेसे गुळाचे खडे राहिलेले आहेत, ते देखील आपण मिक्स करता करता चमच्याने फोडून घ्यायचे आहेत. एकसारखा मऊसूद असा पाक किंवा गूळ आपण इथे वितळून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही आहे. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकताय गूळ हा वितळलेला आहे. आणखी एखाद मिनिट आपण व्यवस्थित वितळून घेऊया. बघा इथे गूळ हा पूर्णपणे वितळलेला आहे. तर नंतर यामध्ये आपण साईडला काढून ठेवलेले भाजलेले तीळ घालायचे आहेत. तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर पूर्ण तीळ बारीक करायचे असेल तरी तुम्ही करू शकता. मी इथे थोडेसे तीळ असेच घातलेले आहेत. नंतर यामध्ये घालायचे आहेत काजू. तर 20 ते 25 काजूचे तुकडे या पद्धतीने करून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे देखील एक 4 ते 5 मिनटं तव्यावरती छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि साल काढून या पद्धतीने जाडसर असे वाटून घेतलेले आहेत, ते देखील घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आपल्याला. नंतर आपण यामध्ये घालणार आहोत बारीक केलेले तीळ. तर तीळ या पद्धतीने मी बारीक करून ठेवले होते, ते देखील यामध्ये घालायचे आहेत. गॅस इथे बंद करून घ्यायचा आहे आणि बंद गॅसवरतीच ही पावडर आपण या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. या स्टेजला आपण यामध्ये घालणार आहोत जायफळ पूड. तर इथे मी 1 चमचा जायफळ पूड घेतलेली आहे आणि 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे, ती घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केलं म्हणजे कुठेही तिळाच्या गुठळ्या किंवा गूळ एकीकडं आणि तीळ एकीकडं असं राहणार नाही. तर व्यवस्थित असं एकसारखं मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये मी घालत आहे 1 चमचा तूप. तर तूप घातल्यामुळे लाडू छान दिसायलाही छान दिसतात आणि चवीला देखील चविष्ट होतात, त्यामुळे मी इथे 1 चमचा तूप घातलेला आहे. पद्धतीने या मिश्रणाच्या गुठळ्या फोडत फोडत एकसारखं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे गूळ देखील सगळीकडे व्यवस्थित हा मिक्स झाला, गूळ देखील सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित असा लागला जातो. तर इथं आपण हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हातानेच हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं गरम आहे, त्यामुळे थोडंसं सावकाश हे मिश्रण हाताने एकजीव करून घेऊया. मिश्रण थंड होण्याच्या आधीच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर लाडू किती छोटा किंवा मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण हातामध्ये घेऊन छान असे याचे लाडू वळू शकता. सहज असे हे लाडू वळले जातात, मऊसूद असे लाडू तयार होतात. तर बघू शकताय तुम्ही तर हे बघा, बोलता बोलता इथे आपला लाडू देखील वळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल गरगरीत असा लाडू वळून झालेला आहे. तर याच पद्धतीने राहिलेले लाडू मी इथे वळून घेणार आहे. हे बघा, इथे सगळे लाडू वळून तयार आहेत. या प्रमाणामध्ये 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ, अंदाजे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये 15 ते 17 या साईजचे लाडू तयार होतात. जर तुम्ही आणखी थोडे बारीक साईजचे लाडू किंवा केले किंवा छोटे केले तर लाडू जास्त देखील होतील. आपण यामध्ये एकही थेंब पाणी नाही वापरलेलं, त्यामुळे 1.5 ते 2 महिने आरामात हे लाडू टिकतात. हे लाडू वरून जेवढे मऊ असे दिसतात तेवढेच आतून आहेत का बघूया. चला तर एक लाडू आपण फोडून बघूया. इथे तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त मौसूद असे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही इथे परफेक्ट असे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. विरघळणारे परफेक्ट असे मौसूद असे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही इथे एकदम मऊ असे लाडू तयार झालेले आहेत. लहान मुले असो किंवा वयस्कर माणसे असो सहज असे खाता येतील असे लाडू तयार झालेले आहेत. इथे लाडूचा किंवा तिळाचा किंवा गुळाचा रंग न बदलता एकदम दिसायला सुरेख आणि चवीला एकदम चविष्ट तोंडात टाकताच विरघळणारे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही इथे 1 चमचा तुपामध्ये मस्त तोंडात टाकताच विरघळणारे मऊ असे लाडू तयार केलेले आहेत. तर तुम्हीही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग.